नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आलेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जाहिरात विविध पदाकरिता लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये ज्या पदाचा समावेश आहे गट क आणि गट ड, एकूण पदे आहेत तेराशे सव्वीस. यामध्ये एएनएम असेल, जीएनएम, स्टाफ नर्स आहे, एमपीडब्ल्यू चं पद आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक. जे आता अपडेट आलेले आहे आपल्यापर्यंत ते तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न असणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये नवी मुंबई मनपामध्ये ज्या सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये एएनएम, जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माता अधिकारी असेल, आरोग्य सहाय्यक महिला, लिपिक, पशुधन पर्यवेक्षक या विविध पदाकरिता तुम्हाला कोणतीही बॅच फक्त पंधराशे रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे आणि वैध व्हॅलिडिटी असणार आहे सिक्स मंथ. तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे आपल्याकडून. टॉपिक वाईज एमसीक्यू, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलिंगवर किंवा व्हॉट्सअप केली जाणार आहे. ठीक आहे, जे अपडेट आलेलं आहे आपल्यापर्यंत, नेमकं जागा किती आहेत किंवा कोणत्या पदाच्या आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. कधीचा आहे हा आरटीआय? अकरा चार दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस च्या सात आठ दिवसापूर्वीचा हा आरटीआय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग मुख्यालय या ठिकाणचा विषय होता माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या ऑनलाईन माहिती अर्ज प्राप्त झालेला आहे. यामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे बघूया आपण, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कार्यालयाच्या अभिलेखामध्ये उपलब्ध असलेली माहिती पुरविणे अभिप्रेत असून संदर्भीय अर्जातील मुद्द्याबाबत उपलब्ध माहिती खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली मनपा महानगरपालिकेतील वर्ग अ, वर्ग ब, वर्ग क, वर्ग ड रिक्त पदांची माहिती ईमेलवर मिळणे बाबत. तर त्यामध्ये वर्ग अ चे जे पद आहेत एकूण एकशे अठरा पदे आहेत. वर्ग ब करिता शहात्तर, वर्ग क चे आहेत तेराशे सव्वीस, म्हणजे सरळ सेवा अंतर्गत क आणि ड चे पद भरली जाणार आहेत वर्ग अ आणि ब चे एमपीएससी मार्फत. त्यानंतर वर्ग ड चे आहेत आठशे एकोणऐंशी पदे करिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये सदर प्रकरणी अपील करण्याची मुदत तीस दिवसाची असून प्रथम अपीलीय अधिकारी तथा उपायुक्त सामान्य प्रशासन मुख्यालय कल्याण डोंबिवली मनपा कल्याण या यांच्या अंतर्गत आपल्याला विचारता येणार आहे. तिथले जे जनमाहिती अधिकारी आहेत तथा सहाय्यक आयुक्त सामान्य प्रशासन कल्याण डोंबिवली महानगरपालिका सुषमा मांडके मॅडम आहेत, यांच्या सहीनिशी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. ज्या विविध पदांचा तुम्हाला अजून ज्या माहिती आलेली आहे, एएनएम जीएनएम चे पद आहे, स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य निरीक्षक, एमपीडब्ल्यू, लिपिकच्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा असणार आहेत. तर हिची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आपल्याला आतापासूनच अभ्यासाचं नियोजन करावं लागणार आहे, अभ्यासाला सुरुवात करावी लागणार आहे. आतापर्यंत ज्या वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये पेपर झालेले आहेत टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत, ते पण आपल्याला सॉल्व्ह करून बघावं लागणार आहे. नेमका सिलेबस काय असणार आहे. आता नवी मुंबई मनपामध्ये प्रत्येक पदाकरिता संबंधित विषयाचं तांत्रिक नॉलेज तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर हे चार विषय कॉमन, मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता आणि जीके आणि तांत्रिक विषय, असे एकूण एकंदरीत पाच सब्जेक्ट आहेत. आणि आता प्रत्येक परीक्षेला टीसीएस कंपनी असो का आयबीपीएस निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त परफेक्ट जे करतोय अभ्यास तो परफेक्ट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आउट ऑफ मार्क मिळणे मिळणार आहे. कारण कट ऑफ पण आपण बघताय, मुंबईचा कट ऑफ लागलेला आहे, निरीक्षक क्लर्कचा असेल किंवा टॅक्स इन्स्पेक्टर एकशे सत्तर एकशे ऐंशी प्लस कट ऑफ गेलेला आहे. तर डबल अकॅडमीमध्ये ज्या विविध पदाकरिता मनपामध्ये किंवा नगर परिषदमध्ये ऍड आहेत पदे, याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. नवी मुंबईमध्ये एएनएमच्या जीएनएमच्या जागा आहेत, त्यासोबतच फार्मसिस्ट, ओके औषध निर्माण अधिकारी यांच्या पण जागा आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं बी फार्मसी किंवा एम फार्म झालेला आहे त्यांच्याकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. प्रत्येक कॅटेगरीला पण जागा डिवाइड केलेल्या आहेत. त्यासोबतच जीएनएमच्या एकशे एकतीस जागा आहेत, एएनएमच्या आहेत, एमपीडब्ल्यू एमपीडब्ल्यू ला फक्त बारावी सायन्स उत्तीर्ण असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. तर यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाईल किंवा कॉलवर सांगितली जाईल. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जी माहिती दिलेली आहे, जाहिरात येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट किंवा एक्झाम रिलेटेड इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. Thank you सर्वांचे.